हो अहोमानतज्ञ.
मी अहोमानतज्ञ कवापासून झालो? काय पण कसं लागली बोलायला. ते हवामान तज्ञ नसतंय.
ते जाऊ द्या, हवामान हवामानाचा अंदाज सांगा, अंदाज सांगा काय आहे ते.
अगं हवामानाचा अंदाज असतंय ती.
मग सांगा की काय सांगा लागला असं असतंय तसं असतंय.
बर काय सांगायचं नेमकं? वार की वा वा वार
अहो पाऊस कधी पडणार आहे ती बघा, दाणे तर वाळून चालली, तुमचं काय माहितीच तसलं.
अं, पाऊस होय.
हा पाऊस कधी पडतोय बघा ते.
आजचा सांगू का कालचा सांगू का उद्याचा सांगू नेमका?
अहो आज कधी पडतोय ती विचारते.
आज होय.
हा
आज पाऊस अं, तुम्ही घराच्या बाहेर गेलता का आज?
गेलता होय?
मग गेल्यावर आभाळ आलेलं दिसलं का?
नाही.
मग पाऊस पण येत नाही आज.
का आबाळ आल्यावर पाऊस येतोय?
आभाळ आल्यावर पाऊस येणार आहे हो.
मग ती काय मला कळत नाही इडे म्हणून विचारायला आली काय?
पण
अहो तस काय नाही, बिना आबाळाचं पण पाऊस येतोय.
तसा कसा येईल सांगा बरं.
लगेच आबाळ आले आले लगेच पाऊस येतोय, असं पण होतंय.
हा ही खरं आहे. आभाळ आलं की पाऊस येणार, बरोबर का? पावसाचं थेंब खाली पडणार.
वारं सुटणार.